अशी एक वस्तू आहे की जी तुमच्या घरामध्ये असेल तर महालक्ष्मी बीजरूपाने तुमच्या घरी वास करते. ती वस्तू म्हणजे काळी हळद होय. काळी हळद तुम्ही धनप्राप्तीच्या अपेक्षेने जर तुमच्याजवळ बाळगली तर हमखास महालक्ष्मी तुमच्या घरामध्ये नित्य वास करते. तुम्हाला पैशाची कमतरता कधीही पडत नाही. काळी हळद तुम्हाला धार्मिक वस्तू जिथे मिळतात त्या तुमच्या नेहमीच्या दुकानातून खात्रीशीररित्या विचारून घरी आणावी लागेल. घरी आणल्यानंतर ती काळी हळद तुम्हाला सिद्ध करून घ्यावी लागेल. तर ती सिद्धकरण कशी करायची, तर महिन्याच्या शुद्ध आणि शुक्ल पक्षातील अष्टमीला, म्हणजे महिन्यातून दोन वेळा अष्टम्या येतात, ह्या महिन्यातील दोन्ही अष्टमीला तुम्हाला ह्या काळ्या हळदीची पूजा करावी लागते. त्यामध्ये काळी हळद पांढऱ्या शुभ्र वस्त्रावर घेऊन ती गंगाजलाने आधी स्वच्छ धुवून घ्या. मग पांढऱ्या शुभ्र वस्त्रावर घेऊन तुम्ही तिला धूप, दीप आणि तुपाचा दिवा लावून प फुले वाहून महालक्ष्मीचा सर्व मंगल मांगल्ये हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणून काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवून तुम्हाला याची पूजा करावी लागेल. ही पूजा तुम्हाला महिन्यातून दोन वेळा शुद्ध आणि शुक्ल पक्षातील अष्टमीला या काळ्या हळदीची पूजा तुम्हाला नित्य करावी लागेल. म्हणजे तुम्हाला धनप्राप्तीसाठी महिन्यातून दोन वेळा या काळ्या हळदीची पूजा करावी लागेल अष्टमीला. त्यानंतर ही काळी हळद जर तुम्ही धनप्राप्तीसाठी जवळ बाळगणार असाल तर त्यातील एक छोटा तुकडा पांढऱ्या शुभ्र कागदाच्या पुडीमध्ये घेऊन नेहमी तुमच्याजवळ ठेवावा लागेल. हा ही पुडी ठेवताना फक्त अस्वच्छ जागेत ठेवू नका. अगदी झोपतानाही तुम्ही ती तुमच्याजवळ ठेवू शकता, फक्त अस्वच्छ जागेत ठेवू नका. ही काळी हळद धनप्राप्तीसाठी तुम्ही वापरणार असाल तर त्याचे आणखीन काही नियम आहेत, ते तुम्हाला पाळावे लागतील. त्यातील पहिला नियम म्हणजे गाजर, मुळा, सुरण हे पदार्थ तुम्हाला नंतर खाता येणार नाहीत. आणि दुसरा नियम म्हणजे तुम्हाला दररोज सूर्योदयाचे, उगवत्या सूर्याचे दर्शन घेऊन नमस्कार करून ओम ह्रीम सूर्याय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा लागेल. हे काही नियम तुम्ही पाळले तर तुम्हाला खात्रीने महालक्ष्मीचा नित्य सहवास घडेल. पैसे, धनधान्य, संपत्ती तुम्हाला कधीही आयुष्यात कमी पडणार नाही. जरूर प्रयोग करून पहा.